तीस जावा. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं वैशिष्ट्य या घरामध्ये आहे. जगी ऐसा बाप व्हावा. खरोखर या कुटुंबामध्ये खरंच बाप झाला. बापानं थोरला मुलगा पोलीसमध्ये भरती केला, धाकटा मुलगा सुद्धा चांगल्या होत्यावर लावला, पण माझी गरिबी आहे असं कधी त्या माणसानं दाखवून दिलं नाही. आम्ही काही काही वेळेला चर्चा करायचो, बुवा येतो एवढं तुम्ही हँडल कसं करता? बुवा सांगायचे, आली या भवाशी असावी साधन. त्यावेळेला सर्व लहान लहान मुलं ही ज्या वेळेला आदरणीय गरीबांच्याकडं शिकायला पहिल्याच प्रथम टाकले, त्यावेळेला तिथपासून आमच्या गावामध्ये सारखे प्रियंकाचे कार्यक्रम नेहमी बुवांचं येणं जाणं असायचं. दत्तात्रय बुवा अशी व्यक्ती होती की टेन्शन कधी दाखवलं नाही बुवा, पण खाजगी घरातल्या काही बाबी असल्या तरी बुवा माझ्यापाशी कधी फुटल्याशिवाय राहिली नाही. एवढं आमच्या दोघांचं प्रेम होतं. कार्याच्या वेळेला पाऊस असताना सुद्धा आम्ही आलो. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अभंग आहे, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. आ आ आ आ त्याचा वंश मुक्तीस जावा, जगी आईसा बाप व्हावा, जगी आईसा बाप व्हावा, जगी आईसा बाप व्हावा,
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा. जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
पोटा पोटा येता हरले पाप, पोटा येता हरले पाप, ज्ञानदेव माय बाप, ज्ञानदेव माय बाप.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
गुणी बाप होता ज्ञानी, गुणी बाप होता ज्ञानी, तरी लागलो आम्ही भजनी, तरी लागलो आम्ही भजनी.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
तुका म्हणे पाठीचे बाळ, तुका म्हणे पोटीचे बाळ, बाळ आ आ आ आ आ आ आ तुका म्हणे पोटीचे बाळ, माझी पुरवावी ब्रह्म्याची आळ, माझी पुरवावी ब्रह्म्याची आळ.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा. जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप, ऐसा बाप, ऐसा बाप व्हावा.